किंवा ज्युडिशरीमध्ये जाऊ नये त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करून कुणातरी चांगल्या होणाऱ्या न्यायाधीशांना तुम्ही थांबवू शकत नाही आणि थांबवू नये. आणि ज्या जी गोष्ट केली आहे रोहित पवारनी त्याकरिता त्यांनी माफी सुद्धा मागावी. रोहित पवार, रोहित पवार, रोहित पवार कोण किती संस्थांचा पदाधिकारी आहे किंवा डायरेक्टर आहे किंवा बँका कोणाच्या किती खिशात आहेत किंवा साखर कारखाने किती आहेत याच्यावर न्यायमूर्तींच्या बाबतीतल्या शिफारसी आधारित नसतात. त्याकरिता भारताच्या संविधानाला वाचावं लागत असतंय, ज्ञानार्जन करावं लागत असतंय. आणि ह्याच्यामध्ये सिंपल तीनच गोष्टी महत्वाच्या आहेत मान्य न्यायमूर्तीच्या निवडीच्या बाबतीमध्ये. हे रोहित पवारनं निक्षून लक्षात ठेवावं. ते म्हणजे वय, ते म्हणजे एक्सपिरियन्स, ते म्हणजे प्रोफेशनल स्टँडिंग. वय म्हणजे काय? वय हे कट ऑफ डेट दिलेली असते, त्या कट ऑफ डेटमध्ये तुमचं वय असलं पाहिजे. कुणाची तक्रार नाही, कोणाची आक्षेप नाही. सन्माननीय ॲडव्होकेट साठे जे आहेत त्यांच्या बाबतीमध्ये ज्यांची न्यायमूर्तीसाठी न्यायमूर्ती म्हणून न्यायमूर्ती होण्याकरिताची शिफारस आहे त्यांच्यावर वयाचा कुणाचाही आक्षेप नाही आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्या एक्सपिरियन्सच्या बाबतीमध्ये कोणताही आक्षेप नाही आहे. तिसरी गोष्ट, त्यांच्या प्रोफेशनल स्टँडिंगच्या बाबतीमध्ये कोणाचा आक्षेप असण्याचं कारणच नाही. त्यामुळे या तिन्ही गोष्टी ज्या गोष्टी आहेत त्या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. परंतु पॉलिटिकल हिस्ट्रीशी न्यायाधीश होण्याच्या बाबतीत काहीही देणं घेणं नसतंय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वकील, जर आपण स्वातंत्र्याचा इतिहास पाहिला, या देशात अस्पृश्यता राहू नये ह्याकरिताचा इतिहास पाहिला, त्याचबरोबर बॅरिस्टर एम के गांधीजींचा स्वतःचा इतिहास पाहिला, तर आपणा सगळ्यांना दिसेल की स्वातंत्र्य पूर्व काळात आणि स्वातंत्र्याच्या लढ्यात सुद्धा वकील होते. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो की न्यायदानाच्या प्रक्रियेतच नाही तर ॲक्च्युअल न्यायदानात सुद्धा जे आहेत राजकारणात असलेले जे म-, सन्मान्य मंडळी होते ते वकील होते आणि ते आ-, आ-, अगदी मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश होते. आता तुम्हाला मला सांगायला हरकत नाही की रोहित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी sharad pawar यांना मला निक्षून सांगायचं आहे माननीय वकील असलेल्या साठे यांना तुम्ही अशा प्रकारे डॅमेज, त्यांचं रेप्युटेशन डॅमेज किंवा ज्युडिशरीमध्ये जाऊ नये त्यांनी अशा प्रकारचे वक्तव्य करून कुणातरी चांगल्या होणाऱ्या न्यायाधीशांना तुम्ही थांबवू शकत नाही आणि थांबवू नये. आणि ज्या जी गोष्ट केली आहे रोहित पवारनी त्याकरिता त्यांनी माफी सुद्धा मागावी. त्याचबरोबर sharad pawar रोहित पवारांना ह्या बाबतीमध्ये सुनावणार आहेत की नाही हे सुद्धा maharashtra वाट पाहत आहे. कारण शरद, मला वाटतंय की रोहित पवारांचं वय पोरकटपणाचं जरी असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी sharad pawar जिम्मेदारी स्वीकारणार आहेत की नाही रोहित पवारांच्या अशा प्रकारच्या गैर म्हणजे म्हणजे बेकाय बेकायदेशीर, त्याचबरोबर ज्या प्रकारे आपण म्हणतो की कोणत्याही प्रकारची जिमे जिम्मेदारी नसलेले वक्तव्य केल्याबद्दल, आणि म्हणून शरद पवारांवर सुद्धा आमचा डोळा आहे की sharad pawar काय भूमिका घेतात.